श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात विशेष असणाऱ्या शुक्रवारच्या जीवितेच्या पूजेचं महत्त्व आणि जीवितेच्या प्रतिमेचं काय काय महत्त्व आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुंदर माहिती आहे, नक्की शेवटपर्यंत वाचा. जीवितेच्या प्रतिमेचं पूजन आणि त्याचा अर्थ. तर कोण ही जिवती, हिच्या पूजनाचा हेतू काय आहे नक्की? आषाढ महिन्याच्या अमावस्येला हे दीपपूजन केलं जातं आणि याच दिवशी जरा जिवंतिका पूजन सुद्धा करतात. दिवा हे ज्ञानाचं, वृद्धिंगतेचं प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडं जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार आहे दीप. तुम्ही एक दिवा उजळा आणि त्यावरून तुम्ही हजारो दिवे उजळू शकता. त्यामुळेच त्याला वंशवृद्धीचं प्रतीक मानतात. या प्रतीकाचं पूजन म्हणजेच दीपपूजन. दुसरी पूज्य देवता म्हणजे जिवती. तर जिवतीच्या प्रतिमेच्या रूपात पूजे केली पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केलं जातं व आपल्या अपत्यांच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे आणि या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचं पूजन केलं जातं आणि यातील एकही प्रतिमा बदललेली दिसत नाहीये. काय आहे रहस्य या प्रतिमांच्या क्रमांचं? तर जिवती प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालियामर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती म्हणजेच गुरु यांचा समावेश असतो. याच क्रमात त्यांना पूजलं जातं. त्यांची कारणमीमांसा. प्रथम भगवान नरसिंहच का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळभक्तांसाठी प्रकट झाले. ही कथा आपल्या सर्वांना परिचयाची आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकशिपूपासून म्हणजेच दैत्यांपासून रक्षण करणं ह्याच्या मूळ उद्देशानं भगवंतांनी हा अवतार धारण केला. बालकांचा रक्षक आणि बालभक्तांसाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात. म्हणजेच नरसिंह घरात ओढवणाऱ्या आपत्तींपासून बाळाचा बचाव करतात, जसे उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी इत्यादी. त्यानंतर येतात कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण. तर आता ह्याचं काय महत्त्व आहे ते पाहू. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालियामर्दन करणारा श्रीकृष्णच का?
आपण जर कालियामर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल, या प्रसंगात कृष्ण आणि त्यांचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णानं तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश त्यांनी दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य. सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्यांच्याबरोबर महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळात बागडत असताना बालकांवर आलेला वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालिया मर्दन रूपात पूजला जातो. म्हणजेच काय तर कालिया दमनक कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून, जसं खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासून येणारं संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचं भय इत्यादी बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळांवर होणाऱ्या संकटांपासून हे दोन्ही देव बालकांचं रक्षण करतात आणि म्हणून जिवती प्रतिमेत त्यांचं प्रथम स्थान हे येतं. नंतर येतात त्या जरा व जिवंतिका. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता. जरा ह्या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात. दोन्हीही राण्यांवर त्याचं सारखंच प्रेम असतं, परंतु राजाला पुत्र पुत्री काहीही नसल्यामुळं राजा चिंतित असतो. याच सुमारास नगराजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचं राजाला समजतं. राजा त्यांचं दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो. ऋषी राजाला प्रसादात आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळं राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो आणि कालांतरानं दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट अभ्रका अभ्रकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अर्भक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या कलेनं दोन्हीही शकलं सांधते. जरा ते सांधलेलं अर्भक संध्या समयास बृहद्रथ राजाच्या आणून देते आणि जरा यक्षिणीनं सांधलं म्हणून राजा त्याचं नाव जरासंध असं ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जरा देवतेच्या वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी ही जरा देवी. जारेचीच सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश जिवती आणि जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारी. बालकांच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात व आजूबाजूंना बालकांना खेळवते अशा रूपात दाखवतात.
प्रतिमेत सगळ्यात शेवटी येतात बुध व बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो आणि नंतर बृहस्पती म्हणजेच गुरु वाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावानं जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावानं शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेक बुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्ततेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेनं व्यक्तिमत्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येतं. बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिटकतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेत सुद्धा बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेच्या आशीर्वादानं ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमेत आपल्याला शिकवलं जातं. तर म्हणूनच बुध आणि बृहस्पती यांना सुद्धा जिवती प्रतिमेत स्थान मिळालेलं आहे. प्रथम रक्षक देवता, त्यानंतर जन्मलेल्या बालकाचं रक्षण व दीर्घायुष्य देणारी देवता, त्यानंतर व्यक्तिमत्व आणि प्रभावित करणारे ग्रहदेवता असा हा जिवती प्रतिमेचा क्रम. तर एका मातृशक्तीनं दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचं केलेलं पूजन म्हणजेच जिवती पूजन आणि जगातील सर्व <coughs> प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजेच जिवतीचं पूजन. तर जरा जिवतिकेचं जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमस्तुते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.